नमस्कार. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, महाकाय कंटेनर पलटी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर आज पुन्हा महाकाय कंटेनरच्या कोंडाईबारी घाटात भीषण अपघात झाल्याची घटना घडली. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजच्या दरम्यान धुळे सुरत महामार्गावरील दर्ग्याच्या पुढे भीषण अपघात झाल्याची घटना घडली. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणारा कंटेनर क्रमांक एम एच अडतीस ए सी छत्तीस पंचेचाळीस या कंटेनरच्या ब्रेक निकामी झाला आणि थेट रस्त्याच्या कडेला खड्ड्यात पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक किसन राजाराम पंडित, वय वर्ष त्रेचाळीस, हा गंभीररित्या जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच रस्त्यावरच्या अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा बजावणारी रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. परंतु अपघातात जखमी झालेल्या चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारानंतर पुढील उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मोहसिन शेख, विसरवाडी.